हरियाणासह जम्मू काश्मीर विधानसभेचे निकाल 8 ऑक्टोबरला जाहीर होणार आहेत. नुकतेच एक्झिट पोल जाहीर झालेले आहेत. जवळपास सर्वच एक्झिट पोल्सनी हरियाणामध्ये काँग्रेसच्या विजयाचा दावा केलाय. मात्र हरियाणा आणि जम्मू काश्मीरच्या निकालाचे परिणाम येऊ घातलेल्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीवर सुद्धा पडू शकतात आणि त्यामुळे हरियाणाच्या निकालानंतर महाराष्ट्रामध्ये टेन्शन वाढण्याची शक्यता आहे. पाहूया त्याबाबतचा एक रिपोर्ट.
हरियाणात काँग्रेसचं पुनरागमन होण्याची शक्यता. हरियाणाच्या निकालानंतर महाराष्ट्रात टेन्शन. हरियाणामध्ये भाजपच्या 10 वर्षांच्या सत्तेला काँग्रेस सुरुंग लावू शकते असा अंदाज एक्झिट पोलमधून व्यक्त करण्यात आलाय. दुसरीकडे जम्मू काश्मीरमध्येही नॅशनल कॉन्फरन्स आणि काँग्रेस आघाडी बहुमताच्या जवळ पोहोचू शकते असे आकडे सांगतायत. एक्झिट पोलचे आकडे सत्यात उतरले तर भारतीय जनता पक्षाला लोकसभेपाठोपाठ दुसरा मोठा धक्का बसेल. पण या दोन राज्यांच्या निवडणूक निकालांचा परिणाम येऊ घातलेल्या महाराष्ट्र, झारखंड आणि दिल्ली या तीन राज्यांवरही पडणार आहे. त्यामुळे तर भाजपची चिंता आणखी वाढणार आहे. हरियाणा आणि जम्मू काश्मीरच्या निकालानंतर केंद्रातलं सरकार बदलणार असं भाकीत काँग्रेसचे ज्येष्ठ नेते पृथ्वीराज चव्हाण यांनी Zee 24 तासच्या टू the point कार्यक्रमात केलं होतं.
आणि हरियाणाच्या निवडणुका आहेत, त्या दोन्ही निवडणुकी दोन्ही राज्यामध्ये भाजप प्रणित राज्य आहे. त्या दोन्ही राज्यामध्ये भाजपचा पराभव झाला. झारखंडमध्ये पण तिथल्या मुख्यमंत्र्याला तुरुंगात टाकलं होतं, त्यामुळे तिथंही सरकार टिकणार नाही भाजप प्रणित झाला. तिन्ही राज्य जर हातातून गेली तर दिल्लीतलं मोदी सरकार टिकणार नाही.
महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुकीचे पडघम वाजू लागले. निवडणुका तोंडावर असल्यानं राजकीय हालचालींना वेग आलाय. हरियाणासोबत जम्मू काश्मीरमध्ये भाजपला फटका बसल्यास त्याचे महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीतही पडसाद उमटण्याची शक्यता तज्ज्ञांनी वर्तवली आहे. त्यामुळे हरियाणा गेल्यास महाराष्ट्र सुद्धा भाजपच्या हातातून निसटण्याची शक्यता आहे. त्यामुळे निकाल हरियाणाचा असला तरी टेन्शन महाराष्ट्रात वाढल्याचं दिसतंय. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas.